नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारीच्या भागामध्ये काय होणार आहे हे आपण आता पाहणार आहोत. तेव्हा सायली अर्जुनला म्हणते की याला फोटोवरून शोधणं कठीण आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, कठीण असलं तरी अशक्य नाही सायली. या फोटोवरून नक्कीच हा त्या दुकानामध्ये फोटोकॉपी काढण्यासाठी गेला होता, पण आपणाला हे माहीत नाही की तो महिन्यापूर्वी गेला होता की वर्षापूर्वी गेला होता, तो जिवंत आहे की तो मेलाय हेही आपणाला माहीत नाही. पण हे शोधण्याचा एक टक्के चान्स जरी असेल ना तरी मी हा सोडणार नाही. तेव्हा सायली म्हणते, पण त्या फोटोकॉपीच्या दुकानामध्ये पोलिसांनी चौकशी केली का? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो केली होती. रोज फोटोकॉपी घ्यायला कितीतरी लोक येतात, त्यामुळे अथर्व विचारे कधी आला होता हे लक्षात ठेवणं कठीण आहे असं तो म्हणाला. त्यामुळे त्याचा काही फार उपयोग होणार नाही. मित्रांनो, मग सायली म्हणते, अशी कोणती तरी गोष्ट असणार आहे की ज्याचा उपयोग आपणाला अथर्व विचारेला शोधण्यासाठी होईल आणि हा अथर्व विचारे जगातील कुठल्या तरी कोपऱ्यात असणार आणि तो आपणाला सापडेल. मित्रांनो, मग सायली मनातल्या मनात म्हणते, माझ्या मधुभाऊंनी खूप हाल सोसलेत आणि हा अथर्व विचारे नाही सापडला ना तर साक्षी खरं बोलते असं कोर्टाला वाटेल. मित्रांनो, मग सायली देवाला नमस्कार करते आणि म्हणते, देवा तू सांग मधुभाऊंची सुटका कधी होणार? आता तूच दाखवून दे की वाईटावर चांगुलपणा नेहमीच मात करतो. मित्रांनो, मग सायली पुन्हा अर्जुनला मदत करायला बसते. मित्रांनो, आता इकडे प्रिया अश्विनला भेटण्यासाठी त्याच्या हॉस्पिटलमध्ये आलेली असते. तेव्हा ती त्याला म्हणते, अश्विन मी खूप एकटी पडली आहे रे, माझं मन समजून घेणारं कोणीच नाही. बाकीच्यांचं सोड रे, पण माझी आईसुद्धा माझ्याबरोबर नाही. लग्नात तिने काय केलं बघितलंस ना तू? मित्रांनो, तेव्हा अश्विन म्हणतो, हो बघितलं ना. तेव्हा प्रिया म्हणते, तिला अजूनही असं वाटतंय की मी माणसं तोडते. अश्विन, तुलाही असंच वाटतंय का रे, मी माणसं तोडते, मी इतकी वाईट आहे का रे? मित्रांनो, मग अश्विन प्रियाजवळ येतो आणि म्हणतो, अजिबात नाही. हे बघ तन्वी, मी जरी सायकॅट्रिक्स नसलो ना तरी थोडीफार सायकॉलॉजी मलाही कळते. दादामुळे तू इतकी हर्ट झालीस ना की तुझा राग तुला कंट्रोलच करता येत नाही. त्यामुळे तो कधीही कुठेही कोणावरही निघतो. यामध्ये तुझा काहीच दोष नाही. मित्रांनो, मग प्रिया म्हणते, अश्विन खरंच thanks. माझ्या मनातील जी तळमळ आहे ना ती फक्त तुलाच कळते रे. नीट वागण्याचा खूप प्रयत्न करते रे, पण मला कोणाची साथच मिळत नाही. मित्रांनो, मग अश्विन म्हणतो, अगं तुझ्यापुढे मी उभा आहे ना, मी अदृश्य आहे का, तुला दिसत नाही का? मित्रांनो, हे ऐकून प्रिया हसते. तेव्हा अश्विन म्हणतो, हसताना तू किती छान दिसतेस तन्वी. तुला माहिती आहे, तू रडताना तुझ्या नाकाचा शेंडा असा लाल लाल होतो. त्या शाळेत जायला नको म्हणून रडणाऱ्या मुले असतात ना तशी दिसतेस. मित्रांनो, तेव्हा प्रिया म्हणते, अश्विन मारेन हा आता तुला. मग दोघेही हसतात. तेव्हा अश्विन तिला म्हणतो, अगं मार गं, मित्र कशासाठी असतात? तन्वी, मी तुला याआधीही सांगितले, तुला कधीही माझ्याशी बोलावंसं वाटेल तेव्हा माझ्याशी बोल.
मित्रांनो, मग अश्विन प्रियाकडे मैत्रीचा हात देतो तेव्हा दोघेही मैत्री करतात. नंतर अश्विन तिला म्हणतो की आमच्या घरी आज महाशिवरात्रीची पूजा आहे, तू नक्की घरी ये, माझी खास मैत्रीण म्हणून. तेव्हा प्रिया म्हणते, अरे नको, लग्नात जे काही झालंय ना त्यामुळे सगळे नाराज आहेत आणि मी आणि आई परवा येऊन गेलो ना, आणि पुन्हा यायचं म्हणजे. मग अश्विन म्हणतो, खूप मोठी पूजा ठेवली आहे पूर्णाजीने, तिला भेटल्यानंतर तुला छान वाटेल, ये पूजेला. तेव्हा मग प्रिया म्हणते, हो हो, तू एवढं आग्रहाने बोलवतोयस मग नक्की येईन. मित्रांनो, आता इकडे सगळी पूजेची तयारी झालेली असते. तेव्हा पूर्णाजी म्हणते, गुरुजी सगळी सामग्री आली का? तेव्हा गुरुजी म्हणतात, हो हो, सगळी सामग्री आली, आता पूजेसाठी बसावं लागेल, त्यामुळे पूजेला बसणाऱ्या जोडप्याने या. मित्रांनो, तेव्हा कल्पना म्हणते, गुरुजी मी पूजा एकटीनेच केली तर चालेल का? कारण अश्विनचे बाबा फॅक्टरीच्या कामासाठी मुंबईला गेलेत आणि त्यांना यायलाही वेळ होईल, मग मी एकटीनेच बसू का? मित्रांनो, तेव्हा गुरुजी म्हणतात, अहो ही पूजा जोडप्याने करायची असते, काही हरकत नाही, आपल्याकडे नवीन लग्न झालेलं जोडपं आहे ना, अर्जुन सुभेदार या तुमच्या पत्नीला घेऊन पूजा करायला. मित्रांनो, तेव्हा अर्जुन म्हणतो, हो हो नक्की, माझ्या बायकोलाही पूजा करायला खूप आवडते. मित्रांनो, मग पूर्णाजी चिडतात आणि म्हणतात, हे दोघं पूजेला बसणार असतील तर मी इथे थांबणार नाहीत. मित्रांनो, मग पूर्णाजी आत रूममध्ये निघून जातात. मित्रांनो, मग कल्पना म्हणते, अश्विन तू इथेच थांब, गुरुजींना काही लागलं तर त्यांना दे, आपल्यापैकी कोणीतरी इथं हवं, मी पूर्णाईंजवळ जाते. मित्रांनो, मग अर्जुनही सायलीला म्हणतो, मी आलोच लगेच पूर्णाईला घेऊन. तेव्हा सायली म्हणते, अहो आजच्या दिवशी तरी वाद नको. तेव्हा अर्जुन म्हणतो, आणि पूर्णाजी नाराजही नको. तेव्हा मग दोघंही जातात. मित्रांनो, इकडे पूर्णाजी कल्पनाला सांगतात की प्रतापला लवकर बोलवून घे ताबडतोब. तेव्हा कल्पना म्हणते, हे शक्य नाही पूर्णाई, त्यांची खूप महत्त्वाची मीटिंग आहे आणि त्यांना यायलाही वेळ होणार आहे. मित्रांनो, इतक्यात तिथे अर्जुन आणि सायली येतात. तेव्हा पूर्णाजी कल्पनाला म्हणतात, म्हणून काय पूजेला अर्जुनला आणि त्याच्या बायकोला बसून द्यायचं? तेव्हा अर्जुन म्हणतो, का नाही पूर्णाजी, आम्ही काय या घरचे मेंबर नाही का? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अर्जुन मला परत परत वाद नको आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, मलाही नको आहेत, तू उठून आत आली नसतीस ना, मी एवढंही बोललो नसतो. मित्रांनो, तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी आई, गुरुजी म्हणतायत नवीन जोडप्याला पूजेला बसायला हवं, मग आम्हाला बसू देत ना. मित्रांनो, तेव्हा कल्पना म्हणते, तू मध्ये बोलू नकोस सायली, अर्जुनचं ऐकून तुला राहायला दिलं ना, हेच तुझं नशीब समज. मग पूर्णाजी म्हणतात, पण घरातली माणसं कुटुंबाचा भाग असतातच असं नाही, ही पूजा कुटुंबातील जोडप्याने करायची असते आणि तुम्ही दोघांनी ती करायचा प्रश्नच येत नाही. मित्रांनो, हे ऐकून सायलीला खूप वाईट वाटतं. तेव्हा अर्जुन म्हणतो, पूर्णाजी काय इतका हट्ट करतेस, आम्ही दोघं पूजेला बसलो म्हणून काही होणार आहे का?
मित्रांनो, आता इकडे गुरुजी पूजा होण्यासाठी वाट बघत असतात, पण घरची मंडळी कोणीच नसतात. तेव्हा ते अश्विनला म्हणतात, आज पूर्णाजी पूजेतून उठून गेल्या, त्यांच्याकडून रीतिरिवाजांचा अपमान झाला हे काही मला पटलेलं नाही आणि मोठ्यांच्याकडून होणं हे योग्यही नाही. माझी त्यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती. मित्रांनो, तेव्हा अश्विन सांगतो की गुरुजी फक्त थोडा वेळ द्या, पूर्णाजीचा कोणालाही दुखवण्याचा हेतू नव्हता, कोणाचाही अपमान करण्याचा हेतू नव्हता, मी पटकन तिला घेऊन येतो. तेव्हा गुरुजी म्हणतात, अहो मी थांबून काय करू, जोडपं येणारच नसेल तर पूजा कशी होणार, मी जातो, मला दुसरीकडेही पूजा सांगायची आहे. तेव्हा अश्विन गुरुजींना विनंती करून थांबवतो. मित्रांनो, आता अश्विन लगेच पूर्णाजीच्या रूममध्ये येतो आणि म्हणतो, पूर्णाजी बाहेर गुरुजी खूप चिडले आहेत, ते म्हणतायत की असं पूजा सुरू असताना कोणीही जायला नको हवं होतं आणि आता घरातील जोडपं जर पूजेला बसणार नसेल तर ते निघून जातो असं म्हणतायत. मित्रांनो, मग अर्जुन म्हणतो की बघ पूर्णाजी, आता तर बसू देत आम्हाला पूजेला. तेव्हा कल्पना म्हणते, हो पूर्णाई, आजच्या दिवस हा विषय नकोच, आपण पूजा निर्विघ्नपणे पार पाडूयात ना, चला बाहेर. मित्रांनो, मग कल्पना लगेच गुरुजींच्याकडे येते आणि म्हणते, गुरुजी तुम्ही निघालाय तसं समजलं. तेव्हा सायलीही लगेच म्हणते, गुरुजी थोडं थांबा ना, आम्हाला थोडं विचार करू देत. तेव्हा गुरुजी म्हणतायत, यात विचार काय करायचा आहे पूर्णाई, आता तुम्ही सांगा काय ठरवलेत, जोडपं पूजेला बसणार आहे की नाही, नाहीतर माझा इथं खोळंबा होतोय. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, मला आजच्या सणाचा आणि तुमचा अवमान करायचा नव्हता गुरुजी. तेव्हा गुरुजी म्हणतात, मग पूजा करायची आहे का? मित्रांनो, मग पूर्णाजी काहीच बोलत नसतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो आम्ही दोघं बसतोय पूजेला. काय आहे ना गुरुजी, ही पूजा पूर्णाजीने घरातील माणसांच्या सुखासाठी सांगितली आहे, मग आम्ही ही पूजा करणारच. मित्रांनो, मग अर्जुन सायलीला घेतो आणि पूजेला जाऊन बसतो. तेव्हा गुरुजी त्या दोघांना जसं सांगतायत तसं ते दोघे पूजा करतात. मित्रांनो, शेवटी महाशिवरात्रीची पूजा अर्जुन आणि सायलीच्याच हस्ते पार पडते. त्यावेळी सायली आणि अर्जुन दोघेही खूप खुश असतात. मित्रांनो, मग पूजा झाल्यानंतर गुरुजी सांगतात की आता पूजा संपन्न झाली आहे, सर्वांनी दर्शन घ्या. मित्रांनो, मग घरातील सगळे दर्शन घेऊन बाहेरचे आलेलेही लोक पूजेचे दर्शन घेतात आणि नंतर अर्जुन आणि सायली इतर लोकांनाही भेटतात. तेव्हा अर्जुन सायलीला सांगतो की तुम्ही इथेच थांबा आणि मी वरती जाऊन माझं काम करतो. मित्रांनो, मग अर्जुन वरती जाऊन अथर्व विचारेचे डॉक्युमेंट चेक करत बसलेला असतो. मित्रांनो, बाहेरून दर्शन घेण्यासाठी सुभेदारांच्या घरी आलेले लोक यामध्ये सायलीला अथर्व विचारेही दिसतो. त्यावेळी तिला आश्चर्य वाटतं. मित्रांनो, अथर्व विचारे हा जिवंत माणूस आहे हे सायलीला समजल्यावर तिला खूप मोठा धक्का बसतो आणि हा अथर्व पूजेला नमस्कार करतो, सर्वांना भेटतो, पूर्णाजींनाही भेटतो. सायलीला तर खूप आश्चर्य वाटत असतं.
इकडे रविराज म्हणत असतात की मी सुभेदारांकडे येणार नाही. तेव्हा प्रतिमा त्यांना सांगते की अहो ती माणसं वाईट नाहीत, आत्ताची परिस्थिती वाईट आहे, नंतर ती बदलेलही. मित्रांनो, मग प्रिया मनातल्या मनात म्हणते, सुभेदारांकडे गेली नाही तर त्या अश्विनला घोळत कशी घेऊ मी? तेव्हा प्रतिमा म्हणते, आज जर पूजा नसती ना तर मी तुम्हाला या असंही म्हटलं नसतं. तेव्हा रविराज म्हणतात, आत्ताही सांगू नकोस, माझा निर्णय बदलणार नाही. मित्रांनो, मग ही प्रिया पुढे येते आणि म्हणते, बाबा तुम्ही दर सणाला तिथे जाताना मी मनात काही राग नाही ठेवला त्यांच्याविषयी आणि तुम्ही का ठेवताय मग? मित्रांनो, मग रविराज म्हणतात, कारण माझं मन तुमच्या एवढं मोठं नाही ना. तुला तिथं जायला बंदी घातली होती तरीही तू गेलीस, मला तरी आग्रह करू नका. तेव्हा प्रिया म्हणते, बरं तुमच्या मनात नसेल तर राहिलं, मी तर जाऊन येते. तिथे जाऊन महादेवाच्या पाया पडते आणि सांगते, माझ्या सगळ्या माणसांना सुखी ठेव. चल आई, निघूयात का आपण? मित्रांनो, प्रतिमा तिला थांबवते आणि म्हणते, आपलं काय ठरलं होतं तन्वी, तू सुभेदारांकडे फक्त एकदा यायचंस. तू सुभेदारांशी नातं ठेवलेलं तुझ्या बाबांना नाही आवडत, तर मग दरवेळेस हट्ट करू नकोस ना. मित्रांनो, मग प्रिया चिडते आणि म्हणते, म्हणजे आई तुलाही असं वाटतंय मी सुभेदारांशी नातं तोडावं? म्हणजे तू तुझ्या आईला भेटणार आणि मी माझ्या आजीला नाही भेटणार? मित्रांनो, मग रविराज म्हणतात, मला न विचारता एकदा गेली होतीस ना, हे बघ आजही जा, पण मला तुला कोणती बंधनं नाहीत घालायची. तन्वी, तुझा चेहरा बघून त्यांना जरी अपराधी वाटलं तरी बास. मित्रांनो, मग प्रिया मनातल्या मनात म्हणते, माझ्या ह्या खोट्या बापाने जरी मला खरी साथ दिली ना तर माझा प्लॅन लगेच सक्सेसफुल होईल. मित्रांनो, मग प्रिया म्हणते, thank you बाबा. तेव्हा ती प्रतिमाला म्हणते, आता तरी जाऊया का आई? मी लगेच तयार होऊन येते, आपण आता जाऊयात. मित्रांनो, आता इकडे सायलीला अथर्व विचारे दिसल्यामुळे ती म्हणते की हा खरंच अथर्व विचारे आहे की त्याच्यासारखा दिसणारा आहे? देवा, खरंच जर हा अथर्व विचारे असेल ना तर खरंच खूप कृपा होईल. मित्रांनो, मग नंतर सायली त्या अथर्व विचारेशी बोलण्यासाठी पुढं जाते आणि त्याला म्हणते नमस्कार. अथर्वही सायलीला नमस्कार करतो आणि म्हणतो, पूजा खूप मस्त झाली आहे, दर्शनही चांगलं झालं, आम्हाला सगळ्यांना बोलवलं त्याबद्दल सुभेदारांचे धन्यवाद. तेव्हा सायली त्याला त्याचं नाव विचारते, तेव्हा तो त्याचं नाव अथर्व विचारे असं सांगतो. मित्रांनो, हे ऐकून सायलीला आश्चर्यच वाटतं. तेव्हा अथर्व सांगतो की आम्ही सगळे अन्नपूर्णा ट्रस्टमधून आलो आहोत, आता आम्ही जातो. तेव्हा मित्रांनो, सायली त्याला थांबवते आणि म्हणते, थांबा ना, माझ्या मिस्टरांना भेटून जावा, तुम्हाला भेटून त्यांना खूप आनंद होईल. तेव्हा हा अथर्व म्हणतो, मला ते ओळखतात का? मित्रांनो, मग सायली त्याला बसवते आणि आणि अर्जुनला आणण्यासाठी वरती जाते. तेव्हा अर्जुन डॉक्युमेंट चेक करत असतो, त्यावेळी सायली त्याला उठवून खाली घेऊन येते. मग अर्जुन अथर्वला भेटल्यानंतर त्यालाही त्याला बघून खूप आश्चर्य वाटतं. सायली व अर्जुन अथर्वकडे आश्चर्याने बघत असतात, पण अथर्वला काहीच कळत नाही, हे असे का बघतायत.
आजचा भाग इथेच संपला आहे. आता उद्याच्या भागामध्ये अर्जुन, सायली आणि चैतन्य अथर्वला सगळं समजावून सांगत असतात की त्याच्या नावाचा आणि त्याच्या डॉक्युमेंटचा गैरवापर कसा केला आहे. त्यावेळी हा अथर्व आता काय करतोय बघूयात उद्याच्या भागामध्ये. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.